Bollywood च्या चकचकीत दुनियेत कधी कधी असं काही घडतं की सगळं विश्वच थक्क होऊन जातं. ही गोष्ट आहे एका ताऱ्याची, ज्याने चित्रपटसृष्टीच्या शिखरावर असताना सर्व काही सोडलं आणि निवडला एक आध्यात्मिक मार्ग. तो तारा म्हणजे विनोद खन्ना. त्यांच्या आयुष्यातील हा निर्णय इतका धक्कादायक होता की त्याची चर्चा आजही थांबलेली नाही. पण यामागचं खरं कारण काय? तसं पाहिलं तर Bollywood आणि अध्यात्म यांचं नातं काही नवीन नाही. अनेक कलाकारांनी कधी ना कधी आपल्या आयुष्यात अध्यात्माचा आधार शोधला. 1980च्या दशकात जेव्हा त्यांचं नाव Bollywood च्या आघाडीच्या नायकांमध्ये गणलं जायचं, तेव्हा त्यांनी चित्रपटसृष्टीला रामराम ठोकला. सगळ्यांना धक्का बसला. मेरा गाव मेरा देश, कुर्बानी यांसारख्या सुपरहिट चित्रपटांचा हा सुपरस्टार अचानक कुठे गायब झाला? लोकांना प्रश्न पडला, हा माणूस गेला कुठे? उत्तर होतं पुण्यातील ओशो रजनीश यांच्या आश्रमात. पण प्रश्न असा आहे की विनोद खन्ना यांना ओशोंच्या जवळ कोणी नेलं? याचं उत्तर आहे महेश भट्ट. हो, महेश भट्ट यांनीच विनोद खन्ना यांना ओशोंच्या आध्यात्मिक विश्वात प्रवेश करून दिला. पण यानंतर जे घडलं ते खूपच रंजक आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. महेश भट्ट यांनी अरबाज खानला दिलेल्या एका मुलाखतीत हा सगळा किस्सा उलगडला. त्यांनी सांगितलं की त्यांचं आयुष्यही एकेकाळी ओशोंच्या प्रभावाखाली होतं. विश्वासघात आणि मंजिले और भी है सारखे सिनेमे फ्लॉप झाल्यावर महेश भट्ट यांचं मन निराश झालं होतं. त्यांना काहीतरी नवीन अर्थपूर्ण शोधायचं होतं. अशातच त्यांची भेट पुण्यातील आध्यात्मिक गुरु ओशो रजनीश यांच्याशी झाली. ओशोंच्या आश्रमात जाऊन महेश भट्ट यांनी त्यांचं आयुष्यच बदलवून टाकलं. ते ओशोंच्या शिकवणींच्या इतके प्रभावित झाले की त्यांनी आश्रमाचे कपडे घालायला सुरुवात केली आणि दिवसातून 5 वेळा ध्यान करू लागले. पण हा प्रवास फार काळ टिकला नाही. महेश भट्ट यांच्या आयुष्यात एक असं वळण आलं जेव्हा त्यांना ओशोंच्या शिकवणी आणि त्या जीवनशैलीतला ढोंगीपणा जाणवला. त्यांनी सांगितलं, मी ओशोंच्या आश्रमात गेलो, त्यांचं ध्यान केलं, त्यांचं ऐकलं, पण एक दिवस मला जाणवलं की मी आतून जळतो, पण तोंडावर मात्र पवित्र शब्द आहेत. हा ढोंगीपणा मला मान्य नव्हता. आणि मग त्यांनी एक धाडसी पाऊल उचललं. त्यांनी ओशोंची माळ तोडून कमोडमध्ये फेकून दिली. महेश भट्ट यांनी स्वतःला सगळ्यापासून मुक्त केलं आणि पुन्हा Bollywood च्या दुनियेत परतले. पण विनोद खन्ना यांचा प्रवास वेगळा होता. विनोद खन्ना यांनी मात्र ओशोंना पूर्णपणे स्वीकारलं. ते इतके प्रभावित झाले की त्यांनी आपलं Bollywood चं करिअर सोडून ओशोंच्या आश्रमात पूर्ण वेळ दिला. इतकंच नाही तर ते ओशोंसोबत अमेरिकेला गेले आणि तिथे त्यांच्या आश्रमात राहू लागले. पण या सगळ्यात एक रंजक किस्सा आहे. जेव्हा महेश भट्ट यांनी ओशोंचा मार्ग सोडला तेव्हा ओशोंनी विनोद खन्नाच्या माध्यमातून भट्ट यांना एक इशारा पाठवला. महेश भट्ट सांगतात, विनोद खन्नाने मला फिल्मिस्तानमधून फोन केला आणि म्हणाला, देव तुझ्यावर खूप नाराज आहे, तू माळ तोडून कमोडमध्ये फेकलीस. मी म्हणालो हो, मीच केलं ते. यावर विनोद म्हणाला, ओशोंनी सांगितलं आहे की महेशला परत येण्यास सांग आणि ती माळ मला स्वतः आणून दे, नाहीतर ते तुला उद्ध्वस्त करतील. हा इशारा ऐकून महेश भट्ट यांना हसूच आलं. त्यांनी विनोदला स्पष्ट सांगितलं की ते आता या सगळ्यापासून दूर झाले आहेत आणि त्यांना यात रस नाही. पण विनोद खन्ना यांचा ओशोंवरचा विश्वास अटळ होता. त्यांनी अनेक वर्ष आश्रमात घालवली, पण काही वर्षानंतर विनोद खन्ना पुन्हा Bollywood मध्ये परतले आणि त्यांनी दयावान, चांदणी यांसारख्या सिनेमांमधून पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकली. ही कहाणी आहे एका अभिनेत्याच्या आध्यात्मिक शोधाची, एका दिग्दर्शकाच्या बंडखोरीची आणि एका गुरुच्या प्रभावाची. महेश भट्ट यांनी आपला मार्ग शोधला, तर विनोद खन्ना यांनी अध्यात्म आणि Bollywood यांचा मेळ साधला. पण या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, आयुष्य हा एक शोध आहे आणि प्रत्येकाचा मार्ग वेगळा असतो. तुम्हाला काय वाटतं, विनोद खन्ना यांनी घेतलेला निर्णय योग्य होता की महेश भट्ट यांनी बंडखोरी करून स्वतःला मुक्त केलं हेच बरोबर होतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.